ग्रामपंचायत मेडशिंगी, तालुका सांगोला येथे पंधरावा वित्त आयोग योजना अंतर्गत महिलांना मोटर वाहन चालवणे प्रशिक्षण उद्घाटन संपन्न झाले. ग्रामपंचायत मेडशिंगी, तालुका सांगोला येथे ग्रामपंचायतमार्फत पंधरावा वित्त आयोग वार्षिक आराखडा सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत महिलांना व्यवसाय कौशल्य प्रशिक्षण देणे, महिलांना सक्षम करणे, त्यांची उन्नती, आर्थिक उन्नती होणे, स्वयंरोजगार उभा करणे, त्यांना स्वतंत्र उद्योग व्यवसाय करण्यास हातभार लावणे या संकल्पनेतून सांगोला तालुका प्रथमच महिलांना वाहन चालवणे प्रशिक्षण देण्यात येत आहे. ग्रामपंचायत मेडशिंगी येथील सरपंच सौ उमा प्रताप इंगवले यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. वाहन प्रशिक्षण उद्घाटन प्रसंगी माननीय सरपंच सौ उमा इंगोले यांनी अशा प्रकारचे अनेक व्यवसाय कौशल्य प्रशिक्षण महिलांना देणार असल्याचे सांगितले. यापूर्वी ग्रामपंचायतमार्फत महिलांना ब्युटी पार्लर, शिलाई मशीन इत्यादी प्रकारचे प्रशिक्षण देण्यात आल्याचे सांगितले. प्रशिक्षण लाभार्थींची नावे रेश्मा समाधान कसबे, विद्या कबीर मोरे, सोनाबाई विजय कसबे, हिना आप्पासाहेब कसबे, मेनका विशाल कसबे, स्वाती प्रकाश भिंगारदिवे, सृष्टी विलास गाडेकर, निकिता श्रीकांत कसबे, उज्ज्वला चंद्रकांत सोनलकर या महिलांना वाहन प्रशिक्षण श्रीराम स्कूलकडून देण्यात येत आहे. या महिलांना प्रशिक्षण चालक चंद्रकांत भानुदास केदार देत आहेत. प्रशिक्षण विद्यार्थी यांनी सरपंच उमाताई यांचे योजना राबवल्याबद्दल आभार मानले.